डीजेच्या आवाजाने मेंदूची शीर तुटली, एकाचा मृत्यू. नवी दिल्ली. डीजेच्या आवाजाने एका व्यक्तीला एक, एका व्यक्तीचा मृत्यू झाला आहे. डीजेच्या आवाजामुळे या व्यक्तीला ब्रेन हॅमरेज झाला. त्याची मेंदू नस फाटली आणि रक्ताच्या गुठळ्या झाल्या. दुर्दैवाने उपचारादरम्यान या व्यक्तीचा मृत्यू झाला आहे. छत्तीसगड छत्तीसगडमध्ये ही धक्कादायक घटना घडली आहे. बलरामपूरमध्ये चाळीस वर्षीय संजय जयस्वाल अचानक चक्कर आणि उलट्या सुरू झाल्या, तेव्हा संजयला तातडीने रुग्णालयात दाखल केले. डॉक्टरांनी तपासणी केल्यानंतर संजयने सिटी स्कॅन केले, तेव्हा संजयच्या मेंदूचा नस फाटल्याचा दिसले. तसेच त्यांच्या मेंदूमध्ये रक्ताची गाठही होत्या.
निवृत्ती या.
मिळालेल्या माहितीनुसार संजय D J D J भाड्याने द्यायचा व्यवसाय होता. ज्या दिवशी संजय चक्कर येऊन पडला तेव्हा त्याला एक एका ठिकाणी डीजेची ऑर्डर मिळाली होती. डीजे चालवताना त्याला चक्कर आली. संजय कुठल्याही आजार कुठलाही आजार नव्हता. संजयला उच्च रक्तदाब रक्तदाबाचाही त्रास नव्हता. एका अन्य माणसाचा सत्तर डेसिबलपर्यंत आवाज सहन करू शक करू शकतो, पण डीजे पण डीजेमधून एकशे पन्नास डेसिबलपर्यंत आवाज येतो. त्यामुळे डीजेच्या आवाजामुळे संजयचा मृत्यू झाल्याचे सांगण्यात आले आहे सांगण्यात येत आहे.